श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, नवरात्रीमध्ये कलशावर नारळ ठेवण्याचे महत्त्व तुम्हाला माहिती आहे का? नवरात्रीमध्ये कलशावर नारळ ठेवणे हा हिंदू धर्मातील अत्यंत पूजनीय विधी आहे. हे पवित्र आणि समृद्धी घरामध्ये आणणारे एक प्रतीक आहे. जर तुम्ही व्यवस्थित याची पूजा केली तर नक्कीच तुमच्या 9 दिवसामध्ये सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि नवरात्रीमध्ये एक सोपा मिठाचा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या उपायाने तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती नक्की सुधारेल आणि घर आनंदी आणि सुखसमृद्धीने नांदेल. माहिती अगदी उपयुक्त आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शास्त्रानुसार कलश हे विश्वाचे प्रतीक आहे आणि त्यावर ठेवलेला नारळ समृद्धी, शक्ती आणि पवित्र्याचे प्रतीक मानले जाते. परंतु कलशावर नारळ ठेवण्याचे काही विशेष महत्त्व आणि नियम देखील आहेत. नवरात्रीमध्ये मातेला अर्पण केलेले नारळ आयुष्यात सौभाग्य आणि सुख समृद्धी आणते. कलशावर ठेवलेले नारळ हे देवीच्या मस्तकाचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे भक्त आणि देवी माता यांच्यात थेट संबंध निर्माण होतो. म्हणून अत्यंत काळजीपूर्वक आणि शास्त्रीय नियमानुसार याची स्थापना केली जाते. कलशावर नारळ ठेवण्याचे नियम. स्वच्छ आणि न तुटलेला नारळ घ्यायचा आहे. भाजलेला किंवा तुटलेला नारळ देऊ नका. नारळ लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळा आणि त्याच्यावर लाल दोरा बांधा. कलशामध्ये पवित्र पाणी भरावे. गंगाजल किंवा शुद्ध पाण्यात सुपारी, अक्षदा, नाणे आणि पंचरत्न घालून नारळाची स्थापना करा. आंबा किंवा अशोकाची पाने वापरा. नारळ ठेवण्यापूर्वी कलशाच्या तोंडावर 5 पाने सजवणे खूप शुभ मानले जाते. मुख्य दिशा लक्षात ठेवा. कलश पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून नारळाची स्थापना करा. नारळ बसवण्याची पद्धत. सर्वप्रथम घराच्या प्रार्थनास्थळ शुद्ध करा. मातीचा कलश किंवा धातूचा कलश स्वच्छ आसन करून ठेवा. त्यात पाणी भरून सुपारी, तांदूळ, नाणे घाला. कलशाच्या वर आंब्याची पाने ठेवा. नारळ कपडा आणि मौलीमध्ये गुंडाळून प्रस्थापित करा. शेवटी देवीला आवाहन करून दिवा आणि उदबत्त्या प्रज्वलित करा. ही परंपरा विशेष का आहे? असे मानले जाते की या पद्धतीने केलेल्या कलशस्थापना नारळाच्या नैवेद्यामुळे घरात 9 दिवस देवी येते. घरामध्ये आजार, दुःखे सर्व दूर होतात आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. हेच कारण आहे की नवरात्री दरम्यान नारळ ठेवणे देवीच्या पूजेत सर्वात महत्त्वाचा दुवा मानला जातो. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी मिठाचा करा हा सोपा उपाय. मीठ तुमच्या जीवनातील चव वाढवतेच, पण अनेक प्रकारचे फायदे देखील देते. वास्तुशास्त्रात समुद्राचे मीठ खूप फायदेशीर मानले गेले आहे.
तुम्हीही मिठावरील उपाय वापरून याचा फायदा घेऊ शकता. चला मिठावरील उपायाबद्दल जाणून घेऊया. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात काही ना काही समस्या येत असतात आणि आपण सर्वजण त्याच्या त्याच्या पातळीवर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करतो. कधी कधी आपण अशा परिस्थितीत अडकतो ज्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग आपल्याला सापडत नाही. तथापि आपण काही वास्तुशास्त्रात काही दोष आहेत का किंवा छोटे छोटे उपाय केल्याने छोट्या मोठ्या समस्या नक्की सुटतील. आपल्या स्वयंपाकघरातच अनेक वास्तू उपाय लपलेले आहेत. उदाहरणार्थ अन्नाची चव वाढवण्याव्यतिरिक्त मीठ तुम्हाला अनेक समस्यांपासून मुक्ती देण्यास मदत करते. वास्तुशास्त्रात मिठाचे असे अनेक उपाय सांगितले आहेत जे तुमच्या समस्या, आर्थिक समस्या देखील दूर करतील. घरात बऱ्याचदा पैशाची कमतरता असते. एवढेच नाही तर बऱ्याचदा व्यक्तीकडे खूप पैसा येतो. घरातील आर्थिक संकट दूर ठेवण्यासाठी एका ग्लासमध्ये पाणी भरा, त्यात मीठ घाला आणि नंतर घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ते ग्लास ठेवा. यासोबत जिथे काच ठेवली जाते तिथे एक लाल बल्ब ठेवा, जेणेकरून जेव्हा तो पेटतो तेव्हा त्याचा प्रकाश थेट काचेवर पडला पाहिजे. जेव्हा जेव्हा काचेतील पाणी सुकते तेव्हा ते स्वच्छ करण्यासाठी पाण्यात मीठ टाका आणि ते बाजूला ठेवा. असे केल्याने आर्थिक संकट येणार नाही आणि पैशाची व्यवस्थाही चांगली होईल. घरात आर्थिक लाभ आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी एका काचेच्या भांड्यात थोडे मीठ घाला. लक्षात ठेवा की हे मीठ थोडेसे जाड असायला पाहिजे. त्या भांड्यात मिठासोबत 4-5 लवंगा ठेवा. तुम्ही हे घराच्या कोपऱ्यातील कोणत्याही कोपऱ्यात ठेवू शकता. असे केल्याने तुम्हाला पैसा मिळायला सुरुवात होईल. यासोबत घरातील वास्तूमध्ये समृद्धी येईल. याशिवाय घरामध्ये चांगले वातावरणही राहील. जर बाथरूममध्ये संबंधित कोणते वास्तुदोष असेल तर एका भांड्यात क्रिस्टल मीठ घ्या आणि बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवा कोणीही पोहोचू शकणार नाही. लक्षात ठेवा की दर काही दिवसांनी भांड्यात मीठ बदलायला विसरू नका. मीठ हे केवळ आर्थिक समस्या सोडवण्यासाठी नाही तर परस्पर संबंध सुधारण्यासाठी देखील प्रभावी आहे. जर पती पत्नीमध्ये तणाव असेल, वास्तुशास्त्रानुसार एका भांड्यात मीठ घ्या आणि हे तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. तुम्ही 15 दिवसांनी किंवा महिन्यांनी मीठ हे बदलायचे आहे. वास्तुशास्त्रात मीठ वापरून अनेक सोपे उपाय असले तरी तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. मिठाच्या पाण्याने फरशी पुसा. जर तुम्ही संपूर्ण आठवडा हे करू शकत नसाल तर आठवड्यातून दोनदा मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्याने घरामधील नकारात्मकता निघून जाते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.